गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ.
अजून दीड तास लागेल, अजून एक तास तरी लागेल लाईनीला.
काय झालं कुणाला? तुला शाळेत जायचंय बाळा?
मग जायचंय की कोण.
कठीण ती केसाचा टोपलं ती.
किती भारी दिसतात केस ही.
अरे केस शाळेत जाताना वाई थोडं टापटीपणा असावं दाद्या, थोडं वाईज न असं वाईज भारी दिसलं पाहिजे शाळेत गेल्यावर पण.
मग आता कापायच्या शाळेत जायचं म्हणल्यावर कापावं लागते की.
आ
अगं मम्मी केस शाळेत गेल्यावर कापायचे, पण कसं जाऊ मी?
काय
बारा काय महिना झाला गाडीच घरी नाही, तर मी तरी काय करू?
ते पप्पाला सांग ना, जा ना वाईज.
शाळेचं सामान नाही आणलं मी, कसं कापाय ना? अजून मला ही कपडे तर नाहीतच घालाय, अजून हे नाही शाळेत जाय गाडी नाही, चालत जावं लागेल, चालत यावं लागेल.
मग काय होतंय आजच्या दिवस?
आजचे दिवस काय आता नाही आणलं.
अरे दादा आम्ही रोज चालत जायचो, रोज यायचो, रोज. आम्हाला तर सायकल पण नव्हती.
साय सायकल बी घालली आता तुम्ही नीट सायकल नाही नीट केली, एक तर नीट ठेवायची, एक नाही नीट ठेवली.
मग तुला मी म्हणलेलं की जगा लाकडी नीट कोण आण म्हणून.
मग त्याला बाराशे रुपये जाते जण असं गाडीचं बाराशे
अरे पण मी दिला असतं ना, दिला असतं की.
मग गाडी आणाय काय होतंय तेवढं जाऊन. आणि लाकडीला कधी जाऊ सायकल घेऊन मी उचलून?
हा करायचं
आज सकाळ सकाळ वारं सुटले, सकाळ सकाळ पाऊस येऊन गेला आणि असलं
त्याचा वाल खराब झालाय काय तरी.
चहा चाललाय, कणिक मळून ठेवली. आज काय काय बाबा, आज लय चाललंय. कुकरला काय लावलंय?
भात लावलाय, भात
करपायला
भात लावलाय, परत ना इकडं चहा चाललाय, तिकडं तिकडं काय केलंय हो त्याच्यात?
गुळवणी भज्याचं मळलंय.
भैया भाज्याचं दाखवा.
भजी खायला नको, पोळ्या करायच्या ते आज पाहुणे आले
म्हणजे कांदा मिक्स करून मीठ टाकून कांदा चिरायचा आणि त्यात मीठ टाकून हे करून ठेवायचं.
सगळं. हा नव परत मग हे करायचं, परत लागल तसं पाणी ओतून मग भजी सोडायची.
न पाणी होता ती पाणी सुटते त्याला, बिना पाण्याचं.
हा.
हा, त्या गुळवण्यावर झाकण.
उचला ना काय विचारला.
काय झालं? थोडंसं परतू दे की. आणि
अजून नाही नाही करपत, नको.
नाही. नाही बस झालं, गार होईल ताट.
थांब थांबा, मी हलावते. थांब थांब, मी हलावते आता.
आज पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. मामाच्या आईला पुरणपोळी आवडते ना, त्याच्यामुळं.
ए मामाच्या माझं नाही.
नाही बाया, मामाच्या आईला नाही, मावशींलाच खायची. होय मावशी? होतं सगळं घरीच आहे आपलं. गुळ आहे, बेसन पीठ आहे, डाळ आहे, काही विकत आणाय काही जायचं नव्हतं. मग ह्या बाया सकाळ सकाळच उठल्या की सुरू ह्यांना
घरच्या काय कालवण भाकरी खाऊन कटाळा आला, चपात्या करा आणि भाजी करा, त्यापेक्षा आमटी वरपा पोळ्या खावा गुळवणी
कालवण भाकरी खाऊन. मग आज काय? हां हां
जरा
आणि निघा घरी तुमच्या तुमच्या.
बया
बस झालं पाऊन चार
मग काय आज घरी निघता होय मग?
काय नको जळा लावतो.
होय
लय झालं पाहुण्याने पावसा पाण्याचा वैताग आणला.
तसंच राहून दे.
वैताग आणलाय ना पाहुण्या रावळ्यांनी पावसा पाण्याचं.
ठेव काय तर शेड
मग काय तर उग पावसा पाण्याचा उग जीवाला ताण नाही निसता.
बोट एकटाच आहे तिथं.
हो
त्याला चहा
दे की.
सोमवार हाय आठवड्यातला पहिला वार, पोर
आज सोमवार आहे.
वहिनी जरा कप घ्या.
पोरांच्या शाळेचा पहिला वार म्हणून म्हणलं पोळ्याच करायच्या,
कप कप कप
हम्म पोळ्याच करायच्यात मामाच्या आहे.
कळलं का?
मग कस काय
ले लेकरांना शाळेत गोडधोड घालून जाते ती.
ती रेसमान द्यावं पर्यंत.
पहिला जरी खेड्यात असलं तरी पण सगळी नियम पाळावतं,
गोडधोड. हम्म हो, खेडेगावात काय माणसं नसतात होय.
सिटीतच पाळते ती.
हा असं काय हाय वय तवा?
ही कोणाला द्यायचं?
ते घे की बाई. ते वेस म्हणले.
रेशमाच्या पी.
ठेवू द्या, थांबा मी घेते चहा, राहू द्या.
ते चहावरची आहे बाय आणि पाण्यावरची.
चहा आणि पाणी द्या, पाणी द्या, असू द्या.
ठेव का तुम्हाला
आता जाती कपडे धुवायला, एक ताव मारून येते की कपड्यावर, म्हणजे कपडे सुकतेली.
सगळं चालली आमची
हम्म
छान पाणी.
छान पाणी. पुरण कस काय मामाच्या आईने परातलंय, नादच खुळा बघा, उग निसत खमंगच वास सुटलाय.
चुलीवरच पुरण नाद करायचं नाही.
चुलीवरच्या पुरण पोळ्या कुणा कुणाला आवडत्यात?
म्हणून तर खायचं होतं मला.
हा कमेंट करून सांगा कस काय पुरण परातलंय.
बघा आता पोळ्या करताना तर कश.
गुळ सुटबडी इलायची. पोळ्या करताना पण दाखवणार की तिघी तिघी सुगरणी आहे त्या. पोळ्या करायला काय एका झटक्यात पोळ्या करते ना ह्या. यांना काय तवा होय.
हे धर. मग नुसत्या टम पोळ्या फुकले त्या.
अयो टमू पोळ्या त्या गुळवण्यावर झाकण मांडा नाही तर.
ठीक आहे मांडायचं.
नाही पडेल.
जमलं.
येळवण्याची आमटी, येळवण्याची आमटी चालली, येळवण्याची आमटी. काय काय बारीक केलंय आत्या?
खोबरं.
खोबरं भाजून कांदा चुलीत भाजलाय ना?
हा.
चुलीत भाजून कांदा कुठे वाटून ठेवलंय तुम्ही?
दुखतंय का बाई?
ह्यात आहे, ह्यात.
हे खोबरं चुलीतच भाजले.
पण चमचा बघू काय तर.
हम्म
होय, काय तर दे की चमचा विचारा. बारका चमचा द्यायला.
आमटी झालेली आहे.
ही तुम्हाला लागतं ही चमचा सारखा.
इकडं पुरण वाटाय बसल्यात. अगं मामाच्या जमतंय का? उलट नका फिरवू, सोयीचं फिरवा.
अगं ही पण असं डगमगतंय का मग?
ती पातीलं मोठं झालं त्याला ती बसाय
नाही नाही, हे यंत्र फिरत नाही नीट.
हा नाही भाताला पाणी.
हे काय हो अडकतंय अडकतंय का अडकतंय?
गुत्तय. हा कस काय
थांबा थांबा, मीच फिरवते, तुम्हाला नाही जमणार.
काहीतरी गुत गुताय उलट सुलट कसं झालंय बघा बरं.
हे असं अडकला नाही पाहिजे.
नाही,
हम्म काहीतरी स्प्रिंग त्याची इकडं
त्यांना नाही जमणार.
आमटीचं काम चालू आहे. असू द्या, चाललाय स्वयंपाक. अजून भजी ही करायच्यात.
उचलतंय नुसतं दाखवतच नाही का नाही.
मी चालली कपडे धुवून येते बाहेर आता. ह्यांचं चाललंय. बाहेरचं पण असं एकदम मस्त वातावरण झालंय. आज बापू कुठे गेल्यात काय माहित नाही, सकाळ सकाळच गायब झाल्यात. आज पोरांची शाळा भरली त्यामुळे सगळी गडबड. पोरांचा धिंगाणाच बंद नाही नुसता. हे आणायचं ते आणायचं ते आणायचं. शाळेत जा जायच्या आधीच कालवा नुसता. वार सुटले, पाणी असं कडनी सगळीकडून पळते. झाडायचं राहिले अजून हे आता. आता शिवाय थोडा हे झालं. पोरांचं चाललंय खाया खायचं. मोगऱ्याला कसली फुलं आले ते बघा आमच्या. तर बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.